आता मला तर बी जे पीच वाटतं.
नाही, मोदी राहिले तरी ठीक आहे ना.
काय वाटतं, कोणाचं सरकार आहे?
बीजेपी बीजेपीच यायला पाहिजे.
वन मॅन शो अपक्ष चांगला.
कोणामध्येच नाही. मला वाटते नेक्स्ट फाय इयरमध्ये डिक्टेटरशिप येऊन जाईल मोदीची.
अ, मेरे हिसाब से श्री नरेंद्र मोदी को ही आना चाहिए अभी.
आता आपण rahul gandhi म्हणलं तर तर त्यांचं सरकार आता आ, येईल तवा ना.
आता मला तर बी जे पीच वाटते नाही का.
का बरं?
नाही म्हणजे त्यांचे कामं वगैरे अ, बरीचशी चांगली आहेत. त्यांनी राम मंदिर वगैरे हे केलं, परत आपलं हिंदुत्व ते रिप्रेझेंट करतात इंटरनॅशनली. आधी एवढं काय आपल्याला अ, हे भेटत नव्हतं म्हणजे नाही का, पण आता जेव्हापासून मोदीजी आलेत तेव्हापासून आपल्याला बरीचशी रिस्पेक्ट वगैरे भेटते. लॉकडाऊनमध्ये बरीच कामं केली त्यांनी. मग मला तर पर्सनली वाटतं की अ, भाजपचंच सरकार यावं आणि त्यात मोदीजी परत पी एम म्हणून हे करा.
हिंदुत्वासोबत रोजगार म्हणा किंवा इतर जे महागाई आहे, हे पण विषय महत्त्वाचे आहेत.
हां. हो.
याच्यात सरकारचं काम कसं आहे आणि काय वाटतं तुम्हाला?
हो, अ, उत्तम काम आहे. म्हणजे आधीपेक्षा अ, जी अ, हे होते म्हणजे अ, रोजगार जे होते तर त्या आधीपेक्षा आता बरेचदा अ, बरेच भेटलेत रोजगार वगैरे.
तू काय करतो?
मी आता फर्स्ट इयरला आहे, F I B S C micro, इथं मॉडर्न कॉलेजला आहे शिवाजीनगर.
बरं, आणि सरकारकडनं आता काय अपेक्षा आहेत? नवीन सरकार जर आहे ज्यांचं
अ, एकच अपेक्षा आहे फक्त, मराठा आरक्षण भेटलं पाहिजे. कारण की अ, आम आता आम्ही म मराठा आहे तर ओपन क कॅटेगरीमध्ये येतो, तर अ, खूप अ, फरक पडतो फीजमध्ये म्हणा किंवा ॲडमिशनचे जे अ, हे असतात त्यामध्ये पण खूप सारा अ, फरक पडतो. म्हणजे आम्हाला जिथं चाळीस पन्नास हजार फी आहे तिथं बाकीच्या कास्ट लोकांना अ, पाच म्हणा किंवा दहा हजार एवढे कमी फी आणि आम्हाला बरीचशी फी आहे. परत जॉब जॉबमध्ये पण अ, बरेचसे अ, हे असते. मग त्यासाठी एक अ, मराठा आरक्षण अ, अपेक्षित आहे. अ, मोदीजी परत निवडून आले तर.
सध्या तर देशामध्ये खूप असं संस्कार सरकार आणून अ, झालेले आहेत. त्याच्यामध्ये असं खूप ने- असे नेते झाले आहेत, त्यांनी आपल्या देशात काम करून गेलेले आहेत. तर सध्या तर आपले म्हणजे खूप असं म- म्हणजे बी जे पीने चांगलं काम केलेलं आहे. असे आपल्या देशात खूप असे प्रोजेक्ट केलेले आहेत की त्यामुळे आपल्या देशाचं खूप मोठी महासत्ता अशी चांगली झालेली आहे. आपल्या पूर्ण जगात आपल्या देशाचं नाव झालेलं आहे. सध्या भारत ही चौथी महासत्ता झालेली आहे, त्याच्यामुळे अ, आपल्या भारताची असं म्हणजे नाव झालेलं आहे खूप. आपल्या देशात असं खूप असं सिटी प्रोजेक्ट चाललेले आहेत की त्याच्यामुळे आपल्या देशाच्या सिटींमध्ये खूप डेव्हलपमेंट अशी निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळं आपल्या देशातली असं प्रगतीपथावर चालू आहे एकदम आणि आपल्या देशाची एकदम प्रगती होणार आहे. सम बी जे पी आली तर एकदम चांगलं होईल.
दहा वर्षापासून सरकार सत्तेमध्ये आहे.
हो.
काही समस्या आहेत जसं की बेरोजगारी असू द्यात, महागाई असू द्यात किंवा-
हो, बेरोजगारी पहिले होती पण आता थोडा त्याच्यापेक्षा कमी झालेली आहे. येणाऱ्या काळात ती धीरे धीरे जर बी जे पी आली तर अजून कमी होईल.
सरकारकडनं नवीन काय अपेक्षा आहेत?
सरकारकडनं नवीन प्रोजेक्ट चालू केले पाहिजेत. जर I T company अजून जास्त आपल्या पुण्यामध्ये समजलं जर उभारल्या तर तेवढीच बेरोजगारी कमी होईल आणि जे बोरो बेरोजगार लोक आहेत त्यांना रोजगार मिळेल किंवा जे असं.
काँग्रेस पक्ष हे सर्वांना समावेशक असं पक्ष आहे.
भारताच्या जेव्हा जडणघडी जडणघडणीमधून ज्या वेळेस भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून ते आजपासून भा काँग्रेस पक्ष हे देशाचं प्रतिनिधित्व केलेला पक्ष आहे आणि खूप मोठा अनुभव आहे या पक्षाकडे, अनुभव आहे. आणि त्यामुळं निश्चितपणाने काँग्रेस पक्षाचे जे जे rahul gandhi आहेत नेते आमचे, ते निश्चितपणाने हे होतील, पंतप्रधान होतील. त्यासाठी सर्वांनी त्याला अनुमोदन देतील हे मला शंभर टक्के विश्वास आहे. कारण नॅशनल लेवलला फक्त एकमेव पक्ष आहे. तुम्ही जे अठ्ठावीस पक्षाचं नाव सांगितलं त्यातलं कुठलंही पक्ष नॅशनल लेवलला नाहीये, ते घटक पक्ष राज्यापुरते मर्यादित आहेत. आणि त्या घटक पक्षाला सुद्धा कळलेलं आहे की नॅशनलाइज पक्ष आहे आणि सर्वांना सामावून सामावून घेण्याचं काम हे एकच पक्ष करू शकतो, ते काँग्रेस. आणि त्यामुळं rahul gandhi पंतप्रधान होण्यात कुठलीही अडचण येऊ शकणार नाही.
नाही, त्यांचं बरं आहे, तसं काय नाही. पण आता इथनं निवडून कोण येईल आम्ही नाही ना सांगणार.
तुम्हाला काय वाटतं कोण व्हावं?
नाही, मोदी राहिले तरी ठीक आहे ना. बाकी का हां
का ठीक का वाटतं ते राहिले?
नाही, म्हणजे केंद्रात तरी जरा वाईस बरं आहे ना.
हां.
आता महाराष्ट्राचं नाही आपण सांगू शकत, पण केंद्रात तरी बरं आहे. मग आता आपण rahul gandhi म्हणलं तर तर त्यांचं सरकार आता आ, येईल तवा ना, असं असतं ना.
हां.
बरोबर. अच्छा, काय वाटतं कोणाचं सरकार आहे?
बीजेपी.
बीजेपीच यायला पाहिजे, कारण त्यांनी मुलींसाठी पण खूप सवलती केल्यात आणि शिक्षणाबद्दल पण खूप काही केलंय.
काय यायला पाहिजे? हा. अच्छा.
आणि अ, पुण्यामध्ये त्यांनी आता मेट्रो सुरू केलं, ते खूप दिवसांपासून काम रखडलं होतं, ते सुरू झालं.
तुला rahul gandhiंबद्दल काय वाटतं? ते पण अ, बोललं जातं.
नो कमेंट्स.
<laughs> म्हणजे rahul gandhiंबद्दल इतकं काही आमच्यापर्यंत अजून तरी आलेलं नाहीये.
बट त्यांनी स्टार्टिंग पासूनच बीजेपी सरकार लाईक आम्ही बघितलंय त्यांनी कसे चेंजेस आणलेत, म्हणूनच ते आतापर्यंत आहेत आणि I hope so ते ह्याच्या पुढे पण तेच असतील.
म्हणजे आम्ही
अ, मेरे हिसाब से श्री narendra modi को ही आना चाहिए अभी वापस से इलेक्शन में,
अच्छा, क्यों ऐसा क्यों लग रहा है?
क्योंकि उन्होंने इतना इंडिया को आगे बढ़ाने के लिए जितना भी कुछ किया है तो वो देश के लिए काफ़ी हद तक अच्छा था और उन्होंने इकोनॉमी वगैरह में भी काफ़ी बेटर किया है इंडिया को और ग्लोबली भी, मतलब आज इंटरनेशनल में भी इंडिया को जाना जाता है क्योंकि वो narendra modi की वजह से ही है।
हम्म, हम्म, हम्म.
तो narendra modi जी ही मतलब वो कैपेबल भी है इंडिया को और आगे बढ़ाने के लिए और वो बेस्ट है इंडिया के लिए।
वुमेन्स को काफ़ी प्रॉब्लम की दिक्कत, काफ़ी सारी प्रॉब्लम्स है। अ, तो आपको क्या लगता है कि एज अ वुमन आपको क्या लगता है कि क्या क्या करना चाहिए सरकार को, या फिर दस साल में जो सरकार ने काम किया है वो किस प्रकार से रहा है?
थोड़े से लॉज और थोड़े स्ट्रॉन्ग करने चाहिए वुमेन्स के हित में। जो मतलब जो भी मतलब जो भी रेप केस वगैरह होता है तो उसके जो रिजल्ट आने का टाइम है वो काफ़ी ज़्यादा हो जाता है, तो वो थोड़ा सा जल्दी रिजल्ट आना चाहिए और वो जो सच है उसका साथ देना चाहिए, तो न्याय के हित में ही रिजल्ट आना चाहिए।
हम्म,
ऐसा नहीं है कि सिर्फ वुमेन को ही प्रायोरिटी देना चाहिए, बट जो सच है उसको प्रायोरिटी देना चाहिए और उसका हित में रिजल्ट आना चाहिए।
हम्म, अच्छा.
और वो थोड़ा क- समय जो है वो थोड़ा कम होना चाहिए कि मतलब जो इतना साल, काफ़ी साल लग जाते हैं ये रिजल्ट आने के लिए, तो वो नहीं होना चाहिए, थोड़े से जल्दी रिजल्ट का प्रोसेस होना चाहिए।
अच्छा. हम्म.
योग्य आ, सगळं अयोग्यच आहे, पण सरकार कोणाचंही स्थिर असणारच नाही.
हं. हम्म.
एक ह्याचं, एक त्याचं, एक त्याचं, परत ते काय गळ काय म्हणतो ना आपण, गाठोडं बांधायचं, असंच गाठोडं बांधणार आहे.
गडबड. गाठोडं बांधायचं. हा.
वन मॅन शो कोणी येणारच नाही ना.
मग वन मॅन शो चांगला का गाठोडं चांगलं?
वन मॅन शो अपक्ष चांगला, सगळ्यात चांगला.
भाजपाची झाली पाहिजे आणि नरेंद्र मोदीच पंतप्रधान झाले पाहिजे.
का?
त्यांनी असे कामं केले आहेत की अं, नाही जो पी एम होता नाही त्यांनी नाही केले आहेत असं आहे.
आता आपण बघितलं तर विरोधी पक्ष म्हणतोय की आपण आ- विरोधी पक्ष स्वतः सत्तेवर येण्याचा दावा करतोय. काय वाटतं, कोणामध्ये क्षमता आहे की मोदींचा पराभव करून पंतप्रधान होऊ शकता असं?
कोणामध्येच नाही. मला वाटते नेक्स्ट फाय इयरमध्ये डिक्टेटरशिप येऊन जाईल मोदीची.
बरं. मागच्या दहा वर्षापासून देशात सरकार आहे अ, मोदींचं.
हम्म.
अ, पुढे तू म्हणतोय मोदींचं सरकार येईल, परंतु अनेक समस्या आहेत, जसं की बेरोजगारी आहे, महागाई आहे किंवा अन्य काही समस्या आहेत, प्रादेशिक वाद सुरू झाले, परंतु पोलरायझेशनचं पण राजकारण झालं, याबद्दल काय वाटतं?
हम्म. हम्म. बेरोजगारी तर लोकांमुळेच आहे. जो मेहनती आहे तो बेरोजगार नाही होऊ शकत, जो लेझी आहे तोच बेरोजगार होऊ शकतो असा.
हम्म, हम्म,
आणि जी डी पी जशी वाढत आहे, आपल्या जी एस टी कलेक्शन जसा होत आहे, त्याच्यामुळे आपलं तो पण होत आहे. आपला तुम्ही म्हटले महंगाई वाढत आहेत, पण ते को रिलेटेड आहे ना.
हम्म, हम्म.
म्हणजे मी काय सांगू आता तुम्हाला, आपली इकॉनॉमी वाढत आहे तर आपलं रिसेशन पण वाढतील येतील असं आहे.
बरोबर. हम्म,
त्याच्यामुळे महंगाई पण वाढत आहे.
बरोबर.
असं ते तर वाढतीलच आणि लोकांची इन्क्रीमेंट पण होत आहे ना.
हम्म.
असं आपला डॉ रुपीजचा रेट पण वरती येत आहे, एट्टी एट झाला आता यू एस डीच्या मुकाबले.
काय?
मोदी.
का बरं?
आता काम तेवढं चांगलं आहे त्यांचं.
अच्छा. पण विरोधकांचे विरोधक म्हणतात की सरकार आमचंच येणार आहे, मग पंतप्रधान कोण होईल काय?
मला तरी मोदीच वाटतात.
तर असं अं, तर माझा ओपिनियन बायस्ड आहे, पण सगळे ॲज पर यूथच्या नजरेने बघता आत्तापर्यंत जे काही यूथसाठी काम होतं आहे की नवीन नवीन चान्सेस लोकांना भेटतात आहे, बाहेरचे खूप इंटरनॅशनल कंपनीज इंडियामध्ये येतात, ते इंडिया बाहेर नवीन नवीन व्यापार करते. त्याच्यामुळं जे काही यूथ आहे, म्हणजे जे मागासवर्गही होते, मिडल क्लास होते, रिच क्लास तर आहेच, पण मिडल क्लास आणि जे मागासवर्ग आहे ह्यांना सगळ्यात जास्त चान्स भेटतो याच पुढं. म्हणजे पाच हजाराची नोकरी असू दे किंवा लाखभराची नोकरी असू दे, त्यांना सगळ्यांना चान्स भेटतो आणि सगळ्यांना असं दाखवून देता येतं की बाबा मी पर्टिक्युलर स्किलमध्ये तुमच्यापेक्षा जास्त सक्षम आहे. भले मध्ये रिसेशन आलं, रिसेशनमध्ये खूप लोकांना बाहेरही काढलं, पण ते बाहेर काढल्यानंतर नवीन लोक म्हणले की आम्ही पुढे येतो, तर त्यांना असं म्हटलं नाही की तुम्ही येऊ नका, त्यांना उलटं प्रोत्साहन केलं की तुम्ही येऊन पुढं अजून काम करा.
हम्म. मग कोण येईल असं?
काय वाटतं कोण?
माझ्या मतेनं तर नरेंद्र मोदीच यांनी यावे, कारण ॲज पर सगळं बघता की इकॉनॉमीच्या हिशोबाने पुढं चालली आहे. कारण आता मी युवक आहे, युवक ब काय बघणार की बाबा पैसा किती येतोय, पैशावाल्यापेक्षा जे लोक आहे लोकांना सगळे सुखसुविधा भेटतात आहे का नाही, आणि सुखसुविधा भेटून सुद्धा लोक किती खुश आहेत हे सगळ्यात जास्त मी बघणार. त्या हिशोबाने बघणार तर नरेंद्र मोदीलाच वोट आहे.
स्टार्टअप इंडिया, स्किल इंडिया किंवा मुद्रा वगैरे अशा भरपूर सगळ्या स्कीम आल्या, त्याचा फायदा होईल असं वाटतंय का, होतोय का?
हां हां होईल ना, नक्कीच होईल, पण होईल फायदा असे आहे, पण ते लोकांनी घेतला पाहिजे. फक्त आलाय म्हणून नाही, लोकांनी घेतला तर फायदा आहे.